नाशिक जिल्हा EPF pensioners फेडरेशनच्या वतीनं नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 7 ऑक्टोबर रोजी आंदोलन करत सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी कॉम्रेड राजू देसले यांनी 2011 पासून सरकारकडे EPF पेन्शनर्सचा थकीत पगारवाढ करावी, तसेच EPF पेन्शनर्सला सरकारच्या सर्व सुविधा लागू कराव्या अशी मागणी केली आहे. उपस्थित सर्व EPF पेन्शनर्सने आपल्या मागण्या मांडत अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांना यावेळी निवेदन दिले. सरकारने लवकरात लवकर EPF पेन्शनर्सची दखल घ्यावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल असा इशाराही यावेळी कॉम्रेड राजू देसले यांनी दिलाय.
संपूर्ण देशामध्ये EPS 95 pensioner जे आहेत 2011 पासून आक्रोश करतायत की किमान पेन्शन 9,000 रुपये महागाई भत्त्यासह लागू झाली पाहिजे. या संदर्भात सातत्याने प्रयत्न करत आहोत. याबाबत भगतसिंग कोश्यारी कमिटी असेल, त्याचप्रमाणे इतर शिफारसी असतील, सुप्रीम कोर्टाने सांगितलं की जगण्या इतकी पेन्शन दिली पाहिजे, परंतु मोदी सरकार या देशातील 70 लाख EPS 95 धारक पेन्शनरांना फसवत आहे. यामध्ये साखर कामगार असतील, औद्योगिक कामगार असतील, STचे सेवानिवृत्त कर्मचारी असतील, HL असेल, मायको असेल, सहकारी संस्थेत काम करणारे कर्मचारी, असे 162 आस्थापनातील कामगार यांना कर्मचाऱ्यांना मिळणारी ही पेन्शन आहे. आणि जगण्या इतकी पेन्शन 9,000 रुपये महागाई भत्त्यासह लागू करा, मोफत आरोग्य सुविधा द्या, यासाठी देशातील 70 लाख पेन्शनर्स आक्रोश करतायत. मात्र केंद्र सरकार सातत्याने दुर्लक्ष करते. म्हणून आज संपूर्ण देशामध्ये आम्ही आत्मक्लेश आंदोलन करत आहोत. सरकारला 70 लाख पेन्शनरांनी ताकद दाखवलेली आहे आणि 2024च्या निवडणुकीमध्ये केंद्र सरकारला जागा दाखवलेली आहे आणि या पुढच्या काळात सुद्धा केंद्र सरकारने याची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळात केंद्र सरकारच्या विरोधात येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये प्रचंड असं आंदोलन दिल्लीत होणार आहे, हा इशारा देण्याकरता आणि किमान पेन्शन 9,000 रुपये महागाई भत्त्यासह लागू करा या प्रमुख मागणीसाठी आज हे आत्मक्लेश आंदोलन करत आहोत.
दुर्लक्ष कराल तर लोकसभेमध्ये जो झटका दिला त्याच्यापेक्षा मोठा आता महाराष्ट्रामध्ये झाला. आणि हे ठरलंय आमचं. ठरलं का नाही ठरलं? ठरलं का नाही ठरलं? हे आमचं ठरलं. तर लोकसभेमध्ये दिला त्याच्यापेक्षा मोठा झटका तुम्हाला महाराष्ट्रात आम्ही देणार. आता यांना एवढं कळत नाही की ती जरी तुमची लाडकी बहीण असती तर आमची कोण आहे? 95चे देशातील तमाम 70 लाख कामगार, त्यांचे कुटुंब यांनी तुम्हाला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झटका दिलेला आहे. आणि यात जर ज्यासाठी तुम्ही आज रात्रंदिवस एक करत आहात, जर दिवसाला केंद्र सरकारचे 4 मंत्री महाराष्ट्रात येतात, आणि आमच्या हातात सत्ता द्या सांगतात. त्यांना माहित आहे ही सोन्याची कोंबडी आहे आणि ही जर आता आपण गमावली सरकार ढासळायला काही, पण त्यांना हा इशारा आहे आमचा, लक्षात घ्या.
नाशिक जिल्हा पेन्शन फेडरेशन तर्फे कलेक्टर कचेरी समोर आम्ही पेन्शन वाढीसाठी आंदोलन करताय. गेल्या 10 वर्षापासून हा पेन्शनचा लढा चालू आहे, पण या पेन्शन वाढीबाबत केंद्र सरकार आणि मोदी सरकार अजून निर्णय घेत नाही. त्याच्यामुळं या ठिकाणी सर्व जिल्ह्यातील जवळजवळ 2 लाख पेन्शन आणि भारतातील 70 लाख पेन्शन हे अतिशय नाराज आहे आणि नाराजीमुळं या सर्व पेन्शनरनी 2024ची जी 23-24ची जी निवडणूक झाली या लोकसभेची, त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या सर्व पेन्शनरनी राग व्यक्त करून बहुतेक सर्व बरेच लोक खासदार यांनी पाडलेले आणि जर याच्या पुढे अजून सरकारने याचा धडा घेतला नाही, आमच्या पेन्शनबाबत लवकर निर्णय घेतला नाही, तर येत्या काळामध्ये अजून आम्ही केंद्र सरकार मोदी सरकार विरुद्ध जास्त प्रखरपणे आंदोलन करणार आहे. आणि हिवाळी अधिवेशनमध्ये मोठ्या प्रमाणात जवळजवळ 5 ते 6 लाख दिल्ली येथे जाऊन तिथं आंदोलन करणार आहे. या पेन्शनच्या बाबतीत दुसरा महत्वाचा निर्णय म्हणजे सरकारनं आमदार खासदार यांना पेन्शन वाढवून दिलेले. आज आमदारांना 40,000 रुपये पेन्शन मिळते, पण कामगारांना 2,000 रुपये. त्याच्यामुळं पेन्शन आमच्यावर त्याच्यामुळे सर्व कामगार नाराज आहे आणि पेन्शनचं टेन्शन सर्व कामगार आहे. जर सरकार आमदार खासदारांना जर पेन्शन देते तर मग कामगारांना का देत नाही, असा प्रश्न आम्ही मांडलेला आहे आणि त्याचा सारखं पाठपुरवठा करत आहे. आज या ठिकाणी आम्ही सामुदायिकरित्या आत्मक्लेश आंदोलन करून सरकारचा निषेध करत आहे. धन्यवाद. चेतन पटेल, मी कार्याध्यक्ष, नाशिक जिल्हा पेन्शन फेडरेशन.
राष्ट्रीय संघटना ACC आणि महाराष्ट्राची संघटना फेडरेशन या दोघांच्या वतीने नाशिक जिल्हा EPF पेन्शनरच्या आज हा आत्मक्लेश आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागलेला आहे. राष्ट्रीय पातळीवर 1 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या काळामध्ये सगळीकडे अतिशय मोठ्या प्रमाणात संपूर्ण भारतभर हे आंदोलन होणार आहे. या निमित्ताने केंद्र सरकारला आम्ही आत्मक्लेश करून विनंती करू इच्छितो की येणाऱ्या 8 दिवसात याच्याविषयी योग्य तो निर्णय घेऊन या EPF 95 पेन्शनरांचे प्रश्न मार्गी लावावे, अन्यथा जे काय गोष्टी होईल, अन्यथा जे काय होईल त्याच्या परिणामाला केंद्र सरकार जबाबदार असेल. याविषयी आम्ही पूर्णपणे आत्ता निराश झालेलो आहोत. तरी केंद्र सरकारने त्या दृष्टीने ताबडतोब विचार करून हे आंदोलन कशा प्रकारे नीटनेटकं होईल आणि त्यांना न्याय व्यवस्थित मिळेल या दृष्टीने विचार करावा.
आज संपूर्ण देशामध्ये EPS 95चे जे पेन्शनर आहेत, 70 लाख पेन्शनर देशामध्ये काम करतात. सेवानिवृत्त झाल्यावरती ज्या पद्धतीने पेन्शन केंद्र सरकार देते आहे ती फक्त पेन्शन 700 ते 2200 रुपयाच्या दरम्यान मिळते आहे. या पेन्शनमध्ये जगणं अतिशय कठीण आहे, म्हणून जगण्यासाठी किमान पेन्शन 9,000 रुपये महागाई भत्त्यासह लागू करावी या मागणीसाठी आज आत्मक्लेश आंदोलन नाशिक जिल्ह्यामध्ये करण्यात आलं. यामध्ये मोठ्या संख्येने साखर कामगार, ST कामगार, त्याचप्रमाणे वीज असेल, HL असेल, मायको असेल, औद्योगिक कामगार हे मोठ्या संख्येने सहभागी होते. आणि केंद्र सरकारने त्वरित 9,000 रुपये पेन्शन महागाई भत्त्यासह लागू करावी, मोफत आरोग्य सुविधा द्याव्यात, अन्यथा येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये तीव्र असं आंदोलन करण्याचा इशारा आज आम्ही दिलेला आहे. आदरणीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन पंतप्रधानांना पाठवलेलं आहे. याचा विचार त्वरित करा, अन्यथा आम्ही या पुढच्या काळात तीव्र आंदोलन करू असा इशारा आजच्या आंदोलनातून आम्ही दिलेला आहे.
Star 24 Fast News साठी मोहन सहाणे, नाशिक.